नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं तुमची आवडती मालिका Tharla tar magची माहिती. तर चला सुरुवात करूया. आणि मंडळी ज्या क्षणचा तुम्ही वेट करत होता तो क्षण आज आलेला आहे. आज मंडळी Tharla tar mag या कार्यक्रमामध्ये लय मोठा धमाका झालेला आहे मंडळी. आणि आता तो कुठला धमाका झालेला आहे आता ते तर तुम्हाला पुढेच कळेल. तर मंडळी बघत राहा. तर मंडळी बघा, सुरुवातीलाच आपल्याला दाखवण्यात आलेला आहे. अर्जुन म्हणतो, मिलॉर्ड मिलॉर्ड, या त्याच नोटा आहे जे नोट्या त्या विलासने त्या मधुभाऊंकडे ठेवायला दिलेल्या होत्या. आणि हे आहे त्या नोटावरचे फिंगरप्रिंट्स रिपोर्ट आणि हे आहे रिपोर्ट ज्याच्यात क्लिअरली लिहिलेलं आहे हा की या नोटांवर त्या प्रियाचेच ठसे आहे. आणि मंडळी हे ऐकल्यावर आता सर्वजण आता शॉक होतात. आणि मग मंडळी आता मग प्रिया म्हणते, हे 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 असं कसं काय शक्य आहे? माझे नोट हा हा म्हणजे माझे हातांचे ठसे असं कसं काय शक्य आहे? जेव्हा आता नाही ते जेव्हा आहे ना ते विलास आणि मधुभाऊंचे भांडण चालू होते ना तेव्हा तर मी पुढे पण नव्हते आले. आणि मग आता लगेच आता रविराज उठतात आणि ते म्हणतात की मिलॉर्ड, असे अनव्हेरीफाईड असे पुरावे म्हणजे कोर्टात चालत नाही. तर मग आता अर्जुन म्हणतो, हे ऑफिशियली पुरावे आहेत आणि हे काय खोटे पुरावे नाही आहे. आणि मिलॉर्ड मला मान्य आहे हा की हे मी पुरावे जरासं म्हणजे म्हणजे हे पुरावे जरासे लेटच दिले आहे, पण त्यामुळे याचा अर्थ असा थोडे की ते खोटं आहे. इतक्या महत्त्वाच्या केसमध्ये एक एक पुरावा सादर करण्यात कोर्टात हे मला पण माहिती आहे, म्हणजे हे खूप जास्त इम्पॉर्टंट आहे मिलॉर्ड, हे मला माहिती आहे. तर मग मंडळी मग आता जज म्हणतात हे पुरावे ग्राह्य धरण्यात येत आहे. तर मग मंडळी आता हे ऐकल्यानंतर आता सायली आणि कुसुमताई लय खुश झालेले आहेत. आणि मग मंडळी बघा, आता अर्जुन आता प्रियाकडे येतो आणि मग तो म्हणतो, सो मिस प्रिया मधुकर, या नोटांवर तुमचे ठसे कसे काय आले? तर मग आता ही प्रिया म्हणते, ते मला माहिती नाही आहे. मग मंडळी मग आता अर्जुन म्हणतो, थांबा मी सांगतो. जेव्हा तुम्ही त्या विलासचा खून केला तेव्हा त्या हा म्हणजे त्या तेव्हा ते नोटा ते खाली पडलेल्या होत्या, म्हणजे ते जमिनावर पडलेल्या होत्या. तर मग तुम्ही जेव्हा ते घेतलं तेव्हा मग तुमच्या हाताचे ठसे त्या नोटावर आले. आता ही प्रिया म्हणते की अर्जुन मी तुला कसं सांगू की मी खून केलेला नाही आहे. मग आता रविराज उठतात आणि ते म्हणतात ऑब्जेक्शन मिलॉर्ड. पण तरी पण मंडळी अर्जुन काहीच नाही ऐकत आणि मग तो म्हणतो की प्रिया तू तुझा गुन्हा लपवण्याचा खूप प्रयत्न केला, पण तुझा गुन्हा सगळ्यांना दिसत आहे प्रिया, कळालं का तुला? विलासचा खून ना मधुभाऊनी केला आहे आणि ना साक्षीनी, तो खून केला आहे तू. आणि मंडळी माता ही प्रिया नाही नाही म्हणत असते आणि माता अर्जुन म्हणतो की अगं तुला विलासचे पैसे हवे होते आणि तुला त्या विलासचे पैसे हवे होते आणि तुला मालामाल व्हायचं होतं, त्यामुळे तू त्या विलासचा खून केला आहेस. कबूल कर अगं प्रिया, तू कबूल कर की तू विलासचा खून केला आहे, तुला पैसा हवा होतो आणि तुला मग आणि तुला मालामाल व्हायचं होतं, तू अगं तूच केला आहे म्हणजे त्या विलासचा खून प्रिया. तर मग आता मंडळी आता ही प्रिया आता जोरात ओरडते आणि ती म्हणते नाही नाही नाही, गोळी मी नाही चालले, गोळी साक्षीने चालली आहे.
हे मी माझ्या डोळ्यांनी बघितलेलं आहे. आणि मंडळी आता म्हणजे हा जो सीन आहे ना आता हा लय रंगवण्यात आलेला आहे. सगळ्यांचे आता चेहरे व्हाईट अँड ब्लॅक झालेले असतात. आणि मग आता ही प्रिया म्हणते, मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय, मधुभाऊ जे 2 वर्षापासून सांगत होते ते खरं आहे. विलासचा खून साक्षी शिकरेने केला आहे. आणि मंडळी ह्या ऐकल्यावर आता कल्पना ताईचं तर आता तोंड उघडच उघडच राहतं. आणि इकडे कुसुम आणि इकडे म्हणजे आता कुसुमताई आणि सायली आता लय खुश झालेले असतात. मग मंडळी मग आता म्हणजे आता रविराज म्हणतात, अगं तन्वी तू काय बडबडतेस, अगं तू काय बोलतेस? तर मग म्हणजे आता ही प्रिया म्हणते, मी आता खूप जास्त सहन केलेलं आहे, पण आता मी सहन नाही करणार. 1.5-2 वर्ष मी या साक्षीला लय पाठीशी घातलं आहे, हिची मी खूप मदत केली, पण आता हिची शिक्षा मी नाही भोगणार. आणि मग मंडळी आता महिपत उठतो आणि तो म्हणतो, ए पोरी तोंड सांभाळून बोल, नाही तर तुझं कायमचं तोंड बंद करण्याचं मला वेळ लागायचा नाही. मग आता हे जज साहेब म्हणतात, ऑर्डर ऑर्डर, कोर्टात शांतता पाहिजे. मग मंडळी आता ही दामिनी उठते आणि ती म्हणते, शिकरे खाली बसा. आणि मग आता तो महिपत बसतो आणि मग आता ही म्हणते की your honour, मला प्रिया मधुकर यांना क्रॉस एक्झामिनेशन करायची मला परमिशन हवी आहे. आणि मग आता जज साहेब म्हणतात परमिशन ग्रँटेड. आणि मग आता अर्जुन त्याच्या जागेवर जाऊन बसतो. आणि मग मंडळी आता रविराज आता म्हणजे आणि मंडळी आता मग आता रविराज यांनी तर आता म्हणजे त्यांच्या डोक्यावर आता हातच ठेवलेला आहे. मग आता म्हणजे आता पुढे बघा, आता आता दामिनी आता प्रियाच्या जवळ येते आणि मग आता ती म्हणते, सो मिस प्रिया मधुकर, 2.5 वर्षापासून तुम्ही ही साक्ष देत आहे की मधुभाऊला विलासचा खून करताना तुम्ही हे पाहिलं आहे, मग आता तुमची साक्ष ही अचानक चेंज कशी काय झाली? मग मंडळी माता अर्जुन उठतो आणि तो म्हणतो, ऑब्जेक्शन your honour, साक्ष बदलणार नाही येणार असं काय म्हणजे असं काय हे नाही आहे, म्हणजे असं काही रूल वगैरे तर नाही आहे ना. आणि खोटं बोललेल्या माणसाला नंतर जर मग त्याला म्हणजे आज नंतर जर मग त्याला खरं बोलूशी वाटलं तर मग ह्याला काही मनाई नाही आहे. मग आता हे जज साहेब म्हणतात ऑब्जेक्शन सस्टेन. तर मग आता अर्जुन thank you बोलून खाली बसतो. आता ही दामिनी म्हणते, your honour, पण खरी साक्ष कुठली आणि खोटी साक्ष कुठली म्हणजे आपण हे कसं कळवायचं? आणि मंडळी आता ही प्रिया बोलते, मी जे आत्ता जी साक्ष देत आहे ना तीच खरी आहे. ते तर मी मूर्ख होते जे या 2.5 वर्ष या साक्षीला पाठीशी घातलं आणि त्याच्याबद्दल मला बक्षीस भेटलं तर हे लांबचंच राहिलं आणि त्याच्याबद्दल तर मला ही शिक्षा भेटत आहे. पण आता मी गप्प नाही बसणार आणि जे काय खरं घडलं होतं ते आता मी आता म्हणजे आता ही दामिनी म्हणते, your honour, मला आणखीन काही प्रश्न विचारायचे नाही आहे, thank you. आणि मंडळी आता ही दामिनी आता तिच्या जागेवर जाऊन बसते आणि मग आता ही म्हणजे आता ही प्रिया म्हणते, your honour, Arjun आता म्हणजे जे काय बोलला तसं काही घडलेलं नाही आहे, खरं काय घडलं ते आता मी सांगते तुम्हाला. तर मग मंडळी मग आता अर्जुन उठतो आणि तो म्हणतो, मिलॉर्ड माझी एक विनंती आहे, प्रिया मधुकर जे काय आता सांगणार आहे हा ते मधुकर पाटील यांनी ऐकावं नाही, कारण मग जे मधुकर पाटील जे स्टेटमेंट दिलं होतं आणि आता जे म्हणजे आता प्रिया जे स्टेटमेंट देणार आहे हा ते मग आपल्याला ते मॅच करता येईल. तर मग आता जज साहेब म्हणतात, मधुकर पाटील यांनी थोडा यांनी थोडा वेळ म्हणजे कोर्टाच्या बाहेर जावा. मग मंडळी मग आता ते हवालदार आता मधुभाऊंना आता बाहेर घेऊन गेलेले आहे. आणि मंडळी आता याचे पुढचे सीन्स आता लय भारी आहेत, त्यामुळे मंडळी आत्ताच्या आत्ता आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा आजचा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटेल. तर चला म्हणजे आता पुढे जाऊया. अर्जुन आता या प्रियाकडे येतो आणि मग तो म्हणतो, मिस प्रिया मधुकर उर्फ तन्वी सुभेदार, आता तुम्ही कोर्टाला क्लिअरली सांगा, जेव्हा विलासचा खून झाला त्या रात्री म्हणजे आश्रमात काय काय घडलं होतं आणि खरं खरं सांगा. मग मंडळी माता ही प्रिया म्हणते की प्लॅन असा होता की आश्रमात कोणीही नसताना आम्ही आश्रमाची झडती घेणार आणि मधुभाऊ यांनी ते आश्रमाचे ते प्रॉपर्टीज पेपर ते कुठे ठेवले आहे ना, हा ते म्हणजे ते तपासणार. म्हणून मी असं नाटक केलं की माझ्या पोटात दुखत आहे आणि मी त्या थिएटरमधून निघून आले. आणि मी जेव्हा ना म्हणजे मी जेव्हा आले ना थिएटरमधून तेव्हा साक्षी ऑलरेडी तिकडेच होती आणि तिथेच विलास पण होता. पण हा पण मला माहीत नव्हतं विलास हा महिपत शिकऱ्याचा माणूस आहे, हे मला खरंच माहीत नव्हतं. हे मला मग साक्षीने तेव्हा सांगितलं. मग आम्ही तिघेही जण आश्रमात गेलो आणि मग आम्ही आश्रमाची झडती घ्यायला लागलो. तेवढ्यात मग मधुभाऊ तिकडे आले. आणि मंडळी आता इथेच आपल्याला आता भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे. हा की म्हणजे आता जेव्हा विलास आणि म्हणजे साक्षी आता पूर्ण आश्रम चेक करत असते तेव्हा आता मधुभाऊ येतात आणि ते म्हणतात, मी तुझ्यावर एवढा विश्वास ठेवला पण तूनी माझा विश्वासघात केला विलास. आणि आता ही साक्षी म्हणते की हे तुमच्यासाठी चांगलं असेल की तुम्ही गपचूप आला, हा की गपचूप तुम्ही आम्हाला ते पेपर्स द्या आणि मग तुम्ही पण वाचा आणि मी पण मग इथून निघून जाईल. हा मग आता मधुभाऊ बोलतात की काही झालं तरी पण मी तुम्हाला हे आश्रमात म्हणजे काही झालं तरी पण मी तुम्हाला हे आश्रम मिळवून देणार नाही. आणि मंडळी आपल्याला आता असं म्हणजे आता दाखवतात की म्हणजे आता त्यांच्या दोघांमध्ये झटापट झाली आणि तेवढ्यात आता विलासचा खून झाला. आणि मंडळी हे ऐकून तर आता सायली शॉकच झालेली असते. आणि मंडळी आता जसं जसं आता ती प्रिया सांगत असते तसं तर ते जज साहेब आता वाटतं आता ते लिहित असतात त्या त्यांच्या पुस्तकामध्ये. मग मंडळी माता अर्जुन पुढे येतो आणि मग तो म्हणतो, मिलॉर्ड 2.5 वर्ष का होईना प्रिया मधुकर यांनी खरं काय घडलं होतं ते तरी सांगितलं आहे कोर्टात. आता हेच आपल्याला मधुभाऊकडून ऐकायचं आहे. मग मंडळी माता हे जज साहेब म्हणतात मधुभाऊ यांना परत म्हणजे त्या कटघरीमध्ये बोलवण्यात यावं. आणि मंडळी आता म्हणजे आता ते मधुभाऊ आता ते विटनेस बॉक्समध्ये येऊन उभे राहतात आणि मग मंडळी आता अर्जुन म्हणजे आता मधुभाऊंना म्हणतो, मधुकर पाटील परत तुम्ही एकदा प्लीज सांगाल का हा की तेव्हा आश्रमात काय घडलं होतं. तर मग आता मंडळी माता म्हणजे आता मधुभाऊ म्हणतात, हो आता मी परत सांगायला तयार आहे. आणि मंडळी मधुभाऊ पण तेच बोलतात जे ही प्रिया बोललेली एक्झॅक्टली सेम. आणि मंडळी जसं जसं आता म्हणजे आता मधुभाऊ सांगत असताना तसे तसे आता ही प्रिया रडत असते आणि तिकडे आता साक्षी घाबरून घाबरून तिचे डोळे लाल लाल झाले असतात. आणि मंडळी आता मधुभाऊ आणि आता प्रियाचं स्टेटमेंट मॅच झालं आहे. आता हे ऐकून आता पूर्ण आजी आता सगळेजण आता शॉक झालेले आहेत.
आता अर्जुन म्हणतो, point to be noted milord. Priya Madhukar यांनी जे काय सांगितलं आहे तेच एक्झॅक्टली मधुकर पाटील यांनी पण सांगितलं आहे. तर मिलॉर्ड, आता मला मी साक्षी शिकरे यांना शेवटचे प्रश्न विचारण्याची मला परवानगी हवी आहे. आता जज साहेब म्हणतात, परमिशन ग्रँटेड. आणि मंडळी, अर्जुन म्हणतो, मिस प्रिया मधुकर, तुम्ही जाऊ शकतात. आणि मग मंडळी माता म्हणजे आता ही तन्वी आता कुठेतरी म्हणजे बसत असते. पण मंडळी, आता अर्जुन म्हणतो, इकडे नाही, इकडे नाही, अहो तिकडे तुम्ही बसू नाही शकत आता, कारण तुम्ही आता एक गुन्हेगार आहात, इथे बसा. आणि मंडळी, आता अर्जुनने आता सांगितल्याप्रमाणे आता म्हणजे आता ही प्रिया तिकडे बसलेली आहे. मग मंडळी, आता ही साक्षी आता तिकडे उभा राहते. आणि मंडळी, साक्षीने आता काय सांगितलं ते ऐकून पण आता तुम्ही शॉक होणार आहात. त्यामुळे मंडळी, आत्ताच्या आत्ता परत एकदा मी विनंती करत आहे, आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायचं पण विसरू नका मंडळी. तर मंडळी, आता पुढे पहा. आता ही आता साक्षी आता म्हणजे आता तिकडे त्या विटनेस बॉक्समध्ये उभा राहते आणि आता ती म्हणते, पण मंडळी, आता त्यापूर्वी आता अर्जुन येतो त्याकडे आणि तो म्हणतो, तर मी साक्षी शिकरे, आता तुमच्याकडे एक शेवटची संधी आहे खरं बोलण्याची. विलासचा खून हे तुम्हीच केला आहे का? तुम्हाला मान्य आहे का? कोर्टाला खरं खरं सांगा. पण मंडळी, आता ही साक्षी का आता बोलायला तयार नसते. मग आता जज साहेब म्हणतात, अहो साक्षी शिकरे, उत्तर द्या. मग आता अर्जुन म्हणतो, विलासचा खून तुम्ही केला आहे का? हे तुम्हाला मान्य आहे का मी साक्षी शिकरे? आता ही साक्षी आता शेवटला म्हणते हो. आणि मंडळी, कुसुमताई, सायली आणि मधुभाऊ यांच्या डोळ्यात तर आता पाणीच आलेलं असतं, कारण मंडळी आता हे तिघेही जण आता खूप खुश झालेले असतात. आणि मंडळी, मधुभाऊ आणि सायली आता एकमेकांकडे बघून हसतात. आणि आता अस्मिता आता पाठी बघून बोलत असते, काय हे? आणि पूर्णाजी आता तोंड खुल्लंच खुल्लंच राहतं. तर आता म्हणजे आता इज्जत साहेब म्हणतात, ऑर्डर ऑर्डर. तर मग आता ही साक्षी म्हणते, मी माझ्या याच हाताने विलासचा खून केला आहे, म्हणजे विलासवर गोळी झाडली आहे. मग मंडळी, आता अर्जुन म्हणतो, मी साक्षी शिकरे, तुम्ही फक्त खूनच नाही केला, तुम्ही खून केल्यानंतर ते पुरावे सगळे मिटून टाकले, की ते पुरावे मिटवण्यासाठी तुम्हाला कोणीतरी मदत केली होती. आता मंडळी, आता ही साक्षी आता या प्रियाकडे हात दाखवून म्हणते, हिने, या प्रियाने सगळे पुरावे मिटवून टाकले. खून झाल्यानंतर मी लगेचच तिथून बाहेर पडले, त्यानंतर या प्रियाने सगळे पुरावे मिटवून टाकले. आणि मंडळी, आता आपल्याला आता परत भूतकाळामधलं दाखवण्यात आलेलं आहे की या प्रियाने कसे म्हणजे ते पुरावे वगैरे नष्ट करून टाकले. आणि आता म्हणजे आता ती सगळं आता स्टेप बाय स्टेप सांगत असते. आणि आता सांगितल्यानंतर आता अर्जुन म्हणतो, ओ म्हणजे मधुभाऊपासून माझ्या जीवाला धोका आहे असा हा विलासचा मेसेज पोलिसांना या प्रियाने पाठवला होता. आता ही साक्षी म्हणते, हो, यानंतर हे प्रियाने मला सगळं सांगितलं.
मग आता अर्जुन म्हणतो, खूप क्रिमिनल माइंडेड गर्ल आहात नो तुम्ही. म्हणजे मिस प्रिया मधुकर यांनी सगळे पुरावे मिटवून टाकले, सगळ्या बोटाचे ठसेसुद्धा मिटवून टाकले, पण त्या नोटांवरचे ठसे नाही गेले. आणि कदाचित प्रिया मधुकर हे विसरले असतील की आपल्याला नोटांवरचे पण ठसे मिटवायचे आहेत. आणि म्हणूनच मी साक्षी शिखरे यांचे पण म्हणजे त्यांचे पण बोटाचे ठसे त्या पिस्तुलावर राहिलेच होते. आणि त्यानंतर मिस प्रिया मधुकर यांनी बेशुद्ध पडलेल्या मधुकर पाटील यांचे बोटाचे ठसे त्या पिस्तुलावर उठवले. आणि मंडळी आता तो त्याच्या जागेवर येऊन बसतो, म्हणजे आता अर्जुन आता त्याच्या जागेवर येऊन बसतो. आणि मंडळी आता ही प्रिया धावत धावत आता रविराजांकडे येते आणि मग ते म्हणते, बाबा बाबा, अहो मला मान्य आहे की माझी ही खूप मोठी चुकी आहे, अहो पण मी ही तुम्हाला म्हणजे 2-3 दिवसात सांगणारच होते. पण मंडळी आता रविराज तर आता या प्रियाचं तोंडसुद्धा बघत नाही. आणि मग आता ते रविराज आता त्या प्रियाला आता हाताने इशारे करून बोलतात, इथून जा तू. आणि आता ही प्रिया आता धावत धावत मधुभाऊंकडे येते आणि मग आता ती हातपाय जोडायला लागते मधुभाऊंची मंडळी. आणि ती म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ मला माफ करा, अहो मधुभाऊ तुम्ही मला मुलीसारखं वाढवलं, आपण मी तुमचा विश्वासघात केला, अहो मला माफ करा मधुभाऊ, मधुभाऊ मला माफ करा. पण मंडळी आता मधुभाऊ आता तिथून निघालेले आहेत. आणि मंडळी मग आता म्हणजे आता जज साहेब म्हणतात, order order, miss Priya Madhukar, तुम्ही कोर्टात असं काय वागू शकत नाही, कृपया करून तुम्ही तुमच्या जागेवर बसा. पण म्हणजे आता तरीसुद्धा आता म्हणजे आता ही प्रिया आता मधुभाऊंच्या आता पाया पडते आणि मग ती म्हणते, मधु मधु मला माफ करा. पण आता मंडळी आता जज साहेब म्हणतात, ॲडव्होकेट किल्लेदार, तुमच्या आशीलाला असं सांगा की कोर्टात असं काही चालत नाही. पण मंडळी रविराज तर आता तिचं तोंड पण बघण्यात तयार नसतात, तर मग तिच्याशी आता बोलणार तरी काय. पण मंडळी आता हे प्रियाला तर आता कळालेलं असतं की आता आपली साथ कोण देणार नाही, त्यामुळे मंडळी आता ती तिच्या जागेवर जाऊन बसते. आणि आता मंडळी आता जज साहेब म्हणतात, तर आता ॲडव्होकेट देशमुख आणि ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही तुमची क्लोजिंग स्टेटमेंट द्या प्लीज. तर मग आता ही दामिनी येते आणि मग ती म्हणते, your honour, हा म्हणजे माझ्या आशिलानी म्हणजे साक्षी शिखरे यांनी त्यांनी मान्य केलेलं आहे हा की विलासचा खून त्यांनीच केला आहे, पण तरीसुद्धा हा खून काही त्यांनी म्हणजे जाणून बुजून काही केलेला नाही आहे, त्यांच्याकडून हा खून चुकून झालेला आहे. सो साक्षी शिखरे यांना कमीत कमी शिक्षा होवी हीच माझी विनंती आहे मिलॉर्ड. Thank you honour. आणि मग आता असं बोलून आता ती तिच्या जागेवर जाऊन बसते. तर मग मंडळी मग आता अर्जुन येतो आणि मग आता अर्जुन म्हणतो, your honour, मी साक्षी शिखरे यांनी आश्रमाची जमीन हडपण्याचा म्हणजे प्रयत्न केला आहे मिलॉर्ड. आणि जेव्हा त्यांना जमलं नाही तेव्हा त्यांनी विलासचा खून केला. आणि एवढंच नाही मिलॉर्ड, खून झाल्यानंतर सगळे पुरावे मिटवण्याचा हे सुद्धा त्यांनी प्रयत्न केला आहे. आणि हे सगळे गुन्हे खूप गंभीर आहे मिलॉर्ड. आणि मिस प्रिया मधुकर यांनी साक्षी शिखरे यांच्याबद्दल सगळं लपवण्याचा प्रयत्न केलं. तर मिलॉर्ड मात आता माझी हीच विनंती आहे की या दोघींना पण अशी शिक्षा व्हावी की या समाजात असा गुन्हा करायला विचार पण नाही करावा. आणि मंडळी मग आता अर्जुन म्हणतो thanks milord, आणि मग आता तो त्याच्या जागेवर जाऊन बसतो. आणि मंडळी आता सर्वजण आता त्या जज साहेबांकडे बघत असतात की आता जज साहेब आता काय बोलतात. तर मग मंडळी बघा आता जज साहेब आता म्हणतात, संपूर्ण महाराष्ट्रात गाजलेल्या वात्सल्य आश्रम खून घडलेल्या त्याला आज वेगळंच वळण भेटलेलं आहे आणि या गुन्ह्याला साथ देणारी प्रिया मधुकर हिने आज खरी साक्ष दिली आणि पुरावे पण मिटवायचा प्रयत्न केला आहे प्रिया मधुकर यांनी. तर मी साक्षी शिकरे यांनी केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. आत्तापर्यंत सादर झालेल्या पुरावेवरून कोर्ट अशा निर्णयाला आलं आहे की. आणि मंडळी मग आता इकडेच आता सगळ्यांचे आता चेहरे दाखवले आणि हा भाग इथे संपलेला आहे मंडळी. तर मंडळी आजच्या भागात तर तुम्हाला लय मज्जा आली असेल, कारण मंडळी प्रिया मधुकरीनी म्हणजे प्रिया मधुकरीनी स्वतःहूनच सांगितलंय हा की तो खून या साक्षीनेच केला आहे. तर मंडळी आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब नसाल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन दाबा, म्हणजे तुम्हाला आमचे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. आणि मंडळी लाईक करायचं विसरू नका. धन्यवाद.